तुषार बघा.
तुम्हाला ते नाही बा, सोडत नाही बा.
नको रे, नको रे, घेऊ लेकराचं दे रे.
बाबू.
छान आहे ना तू, छान आहे ना. हॅलो मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज आम्ही चाललोय पिकासाठी गिफ्ट घ्यायला. पिका आमची 10 महिन्याची झाली आहे आणि प्रत्येक महिन्यात पिकाला आम्ही एक छानसं गिफ्ट घेतो. तर आज आम्ही चाललोय वॉलमार्टला पिकासाठी गिफ्ट घ्यायला. चला तुम्हाला पण दाखवतो आम्ही पिकासाठी काय गिफ्ट घेतो ते. जायचं पिका? आणि आम्ही स्नो सूट घेऊन रेडी आहेत. चला चला चला. आमचे बाबू कसं गंध पावडर लावून रेडी आहे. आधी आम्ही चाललोय आमच्या फ्रेंडला भेटायला, वीराच्या फ्रेंडला भेटायला.
गंध पावडर वर गंध टिळा.
वीरा जायचं ना? <laughs> आज वीराने आमच्या नवीन नवीन शूज पण घातलेत.
लिया.
बहुत बढ़िया, बहुत बढ़िया दिखा रही है। और ये भी नहीं नहीं, ओ, ये भी न्यू न्यू, वाह भाई वाह, भाई हमें भी ले दे, हमें भी ले दे।
हाँ.
ये यहाँ बैठने वाले को मिलेंगे। हाँ, उतरेंगे नहीं ये,
नवीन शूज दाखवते.
बाबा को बोलो हम तुम तो पीने हो नयाच है.
उतार मत। हाँ।
हाँ.
हा जा तुम्ही एक चक्कर मारून या. हो, मागे बघा क्रिसमस ट्री किती छान सजवलंय. आणि खाली आल्यावरती आई पिकूला फिरवते तोपर्यंत म्हटलं मी कसे तयार झाले दाखवावं. आम्हाला किती आवडतंय बघ ना ते कलरफुल कलरफुल.
हे बघ कुतू आला, बघ कुतू आला, बघ कुतू आला, बघ.
हो गेला बघ कुत्तू, कुत्तू बघ गेला कुत्तू. तुषार येतोय तोपर्यंत आम्ही इथे खाली खेळतोय.
अरे राहू दे,
मग डॅडा आला की आम्ही कार घेऊन जाणार.
उभी करू नाही.
Veera हा तोपर्यंत मला सांगते का ग तू तुला काय गिफ्ट पाहिजे? काय गिफ्ट घ्यायचं आबू, तुला आवडेल ते घ्यायचं. आम्ही तिथे गेल्यावरती चूज करणार काय हवंय. है ना विका? काय गिफ्ट घ्यायचं? काय घ्यायचं? काय घ्यायचं बाबू? काय घ्यायचं ग? असं घ्यायचं? बर चालेल.
काय घ्यायचं? आजी घ्यायची विकत.
अरे आमचा डॅडा आला, जायचं आता. कोण एक्साइटेड आहे? कोण एक्साइटेड गिफ्ट घ्यायला? कोण? हा जायचं तिकडे जायचं.
कुतू कुतू, किती खुश होतो आम्ही कुतू बघितला की. चला जायचं आता, जायचं चला. हो छान आहे ना कुतू, छान आहे ना. कार सीट लावावी लागेल ना आता.
मध्ये लावू, मध्ये लावू, मध्ये लावायला सांग.
लावलेली आहे.
मागची लाईट लाव.
बॅटरी.
ऐक, ते बघ, ते बघ, ते बघ,
खूप स्नो पडून गेलाय आणि सगळीकडे फक्त स्नोच स्नो आहे, व्हाईट, सगळीकडे पांढरा शुभ्र. आणि उद्या पण खूप स्नो पडणार आहे परत.
ते बघ, ते बघ कसं वाटतंय.
टॉय सेक्शन शोध ना, लिहिलेलं असणार टॉय सेक्शन.
बेबी सेक्शन इथे जायला तो त्या साईडला आहे.
वीरू कशात बसणार आहे तू? हो, आम्हाला खूप आवडतं ट्रॉली बसायला. मजा मजा दिसतात ना गोष्टी, सगळ्या सगळ्या गोष्टी दिसतात आम्हाला नवीन नवीन.
वीरू, ते दुसरं आहे, मी इमॅजिन दुसरं करत होतो. हा, ते डफरिनचं आहे.
Veera, आपण आलो टॉय सेक्शनला.
हो,
There is a toyland. वीरासाठी टॉयलँड.
सगळे मोठ्या पोरांचं आहे,
कसे मस्त सगळे गिफ्ट्स अरेंज करून ठेवलेत, काय घेऊ शकतो.
मोठ्या पोरांचं आहे सगळं. तुला हे बघा बेबी, हे की ठीक आहे ना.
हे पण आपल्या डीमार्ट सारखंच खूप मोठं शॉप आहे, वॉलमार्ट. सगळ्या म्हणजे सगळ्या गोष्टी सगळ्याच मिळतात तिथे.
मला ते बघूया.
आता ख्रिसमस आहे तर खूप साऱ्या वेगवेगळ्या गोष्टी आल्यात, खूप सारे वेगवेगळ्या प्रकारचे चॉकलेट्स आलेत. हे बघा, हे सगळे चॉकलेट्स आहेत. फरेरो रोशर, टॉफीज, बापरे, किंडर जॉय, चॉकलेट्स चॉकलेट्स. आणि हे आहे टॉयचं सेक्शन. हे एवढं सगळं मोठं जे दिसतंय ना, हे सगळं टॉयचं सेक्शन आहे.
हे बघ सौ इथे
हो, इथे असे टॉयज असतात एजनुसार ठेवलेले.
हे बघ, हे असं हे बघ, हे बनवायचं, पण हे मोठ्या पोरांचं आहे.
हा, ते मोठ्या पोरांचं एजनुसार असतं तुषार ठेवलेलं ना. चल तिच्या एजला 10 मंथ्सचं.
9 मंथ्सचं कुठे जायचं आता? 10 मंथ्स. हा
हा चल ना, तिथे लिहिलेलं असणार +3 +1 +2 10 मंथ्स असं.
चल बघूया. ते बॉल्सचं पूर्ण पॅकेट आहे.
अशी कार घेतली ना तुषार, ती मोठी आहे, पण ती मोठ्या साईज, मोठ्या मुलांची आहे रे.
हा, हे सगळं मोठ्या पोरांचं आहे.
आपण बेबीच्या सेक्शनचं बघितलं पाहिजे.
ओके चल बेबीज मध्ये जाऊया चल.
हे सगळे ना सॉफ्ट टॉईज आहेत. आणि आणि हे आहे कार्ससाठी स्पेशली सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या कार्स. आणि हे आहे सगळं बुक्सचं सेक्शन, म्हणजे फक्त बाळाच्या, लहान बाळांच्या बुक्सचं सेक्शन.
ते सौ दोन हातात दोन गोष्टी पकडलेल्या आहेत.
ओहो, कुठलं रे गिफ्ट? अरे वा, बॉल. आणि काय मिळालं? सॉफ्ट टॉय बॉल मिळाला तुला. चला बेबी सेक्शनला. तर आपल्या घराच्या समोर जातो ना, त्यापेक्षा खूप मोठं आहे हे.
आणि ते किती छोट आहे.
त्या साईडने जाऊया, चला.
हा तुषार
तो तिथून आहे. हे.
बघा.
तुम्हाला ते नाही बा, सोडत नाही बा,
नको रे, नको रे, घेऊ लेकराचं दे रे.
बाबू बाबू.
आणि हे आहे बेबी सेक्शन. इथे बेबीजचे कपडे, स्ट्रोलर, कार सीट सगळं मिळतं.
का मग हे बघ.
हे बघ वरती बघ कसं आहेत.
एक्सप्लोरर आहे बघ, हा
यांनी कसं पाणी प्यायचं?
ओशियन एक्सप्लोरर.
आता हे एवढे सगळे आहेत, यातनं एक चूज करूयात. चल,
ते ओपन आहे बघ, तसंच
बॉल आहे. काय होतंय, पळतं ते?
पळतं असं, खाली ठेवलं की पळणार.
तोच बघ ना, ऑक्टोपस चालू आहे.
ट्राय मी ऑन कर.
<laughs> दाखव, आम्ही अप्रूव्ह करणार आहे गिफ्ट. आम्ही अप्रूव्ह करणार आहे आम्ही. <laughs> आवडलं Veera हे? नाही, एवढं नाही. हे पण नको. Veera बघ, झुक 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 अगीन गाडी, झुक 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 अगीन गाडी.
39ला आहे हे
पाहिजे ही, पाहिजे.
पण आहे बाबू. हे बघ, हे बघ, नवीन टॉय. ये टावर. पेपर कट होईल, नको.
आणि आम्ही हे गिफ्ट अप्रूव्ह केलंय. आम्हाला पाहिजे ट्रेन.
प्लशी टॉय पण ना. चला डन.
चला, त्याला आहे का खाली सरक न सरकायचं बघ बरं याला.
याला नाही, हे नको घेऊ, याला नाही.
इथं बसायचं नाही, तो लागणार बमला.
मग तेच घे.
हे बघ, हे चांगले आहेत, याला खाली हे बघ, हे
अरे बमला लागणार ना.
हा अँटी स्लिप आहे,
हा चल घे. चला टॉय टॉय टॉय.
सरकत नाही ना मग.
चालेल ते घे. आणि पिकाच्या ख्रिसमससाठी, पहिल्या ख्रिसमससाठी असं काहीतरी बघतोय.
हा ड्रेस बघ, सो हा ड्रेस बघ.
बघ याच्यामध्ये आहे का साईज?
My first Chris
पाहिजे होती याच्यावर काहीतरी.
आवडलं मला. Veera, आवडलं तुला हे स्वेटर क्रिसमससाठी? आवडलं? घ्यायचं?
मोठे पण ते ताणल्यावर लय मोठे होतात ग.
पिल्ल्या, पिल्ल्या, अय Veera, अय, तुला आवडलं गिफ्ट? घेतलेलं गिफ्ट आवडलं? हो. सगळीकडे आम्हाला नवीन नवीन गोष्टीच दिसत आहेत आणि आम्हाला सगळंच पाहिजे. हा हो हो. इकडच्या दुधाची तुम्हाला गंमत सांगते. दूध ना इथे असं पर्सेंटेजमध्ये मिळतं, म्हणजे फुल क्रीम दूध खूप कमी मिळतं. हे आहे 3.25%चं दूध, त्याच्यात 1%, 0% फॅट असं दूध असतं. आणि हे आहे पूर्ण डेअरी सेक्शन, म्हणजे इथे दुधाचे पण वेगवेगळे प्रकार असतात. आणि हे एवढं मोठं आहे फक्त आईस्क्रीमचं सेक्शन, सगळ्या प्रकारचे आईस्क्रीम मिळतात. आम्ही थोडी शॉपिंग करून घेतली, पिकाला आणि आईला इथं बसवलंय. चला जाऊ आपण आता, चला जाऊया, चला चला, सामान घेतलं आम्ही, चला.
बघ, चला जायचं आपल्याला, चला. हे ठेवते
हे बघा, एवढं मोठं आहे हे स्टोर. आम्ही बघा केळं कशी घेऊन चाललोय. बाबू, केळं कोण खाणार आहे? आमच्या पिकाला केळं बिलकुल आवडत नाहीत, पण हातात खेळायला खूप पाहिजेत. हो Veera, झालं बाबा, आपली शॉपिंग झाली, आता जायचं घरी. हा झालं. द्या ते ॲपल द्या, ॲपल द्या. बिलिंग करायचं मग द्यायचं हा, तुझ्याकडे बिल करायचं मग घ्यायचं हा? द्या. ये गुड जॉब. आणि शॉपिंग झाल्यावरती आम्ही आलोय डिनर करायला. Veera आमची बघा कशी बसली आहे सीटमध्ये, बेबी सीटमध्ये, आणि सांगते किती छान लाइटिंग आहे.
हा हा.
Veera
तिने तुकडाच कोरडाय घातलाय तोंडामध्ये तोडून.
कसे खातोय? वाव.
केक तिला चावाना तो.
रेस्टॉरंटचा ना ॲम्बियन्स खूप छान आहे.
धर.
तिला लोकांकडेच बघायचं बाबा. हो बापरे, कुठे आलो है ना?
कुठे आलो Veera आपण, कुठे आलो? क्रिसमसचं डेकोरेशन पण किती छान केलंय.
ते उचल ते.
हे घे. धर बाबू, खा.
चव.
Veera बघ, इथे बाप्पा पण आहे. बाप्पा बघ, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा पण आहे. हा बालाजी बाप्पा पण आहे. बघ बघ किती सुंदर आहे ना. नाईस बघ, नाईस डेकोरेशन छान आहे ना. Good morning princess. हो, गुड मॉर्निंग. काल आम्ही खूप उशिरा आलो तर झोपून गेलो होतो, ती पण झोपून गेली होती. तर गिफ्ट्स आम्ही आज बघणार पिकाचे. गिफ्ट्स पाहिजेत तर पिका तुला? Veera, आम्ही आवरून सावरून रेडी आहेत तर खेळायला. काय देऊ, काय देऊ तुला आता? चला बाहेर खेळायला चला. आमचा प्रायव्हेट शो चालू आहे, प्रायव्हेट शो फॉर पिका.
पिकू.
Veera, नवीन गिफ्ट्स बघायचे पाहिजे तुला? गिफ्ट पाहिजेत? गिफ्ट पाहिजे? इकडे बघ, गिफ्ट पाहिजे ना? पाहिजे? दे दे कर, दे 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 कर गिफ्ट म्हण तू, दे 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 दे.
अय्या,
तिला माहितीच नाही झाकून ठेवलं होतं म्हणून.
हे बघ पिका, हे बघ अजून एक पिका, अजून एक. ती ट्रेनच जास्त आवडली आम्हाला.
गिफ्ट. Veera, कशी कशी आहे ट्रेन? वाजून दाखव, वाजून दाखव.
थांब थांब, आपण उघडूया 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 मग.
आमची एक्साइटमेंट बघा, आम्हाला फुल ती आवडलेली आहे. ये बाबू, ट्रेन उलटी झाली.
अशी अशी
झुकझुक गाडी, झुकझुक पू.
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, असं करायचं. बघ इकडे बघ, हे बघ, हे बघ, हा हे बघ,
हे बघ, हे बटन दाब, हे बघ
हे बघ, हे दाब, हे दाब, हे बघ, हे दाब,
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ.
हे बघ.
हात काढ बाबुडी, हात काढ. हे बघ, अय्या.
परत कर, परत कर, हे बघ. आम्हाला फुल आवडली ती ट्रेन. ही ट्रेन अशी आहे की बटन दाबलं की ते असे पॉप होतात आणि गाणं म्हणतात. आणि Veeraला ते खूप आवडले. तुम्हाला स्नोफॉलची कंडिशन दाखवते. हे बघा किती स्नोफॉल होतोय आणि असा हा दिवसभर राहणार आहे.
बघताना खूप मॅजिकल वाटतं, खूप छान वाटतं, पण इतकी थंडी असते ना. हे बघा, पूर्ण किती बर्फ पडलेला आहे. पण खूप भारी वाटतं जेव्हा आपण हे समोर बघतो. कसा वाटला मग तुम्हाला व्हिडिओ आणि आमच्या वीराची खेळणी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा, शेअर करायला विसरू नका आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत बाय, टाटा. वीराकर टाटा. टाटा.